नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. प्रेक्षकांनो, तुम्हाला ह्या चॅनलवर डेली रिव्ह्यूज पाहायचे असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. आज आपण तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये लावण्या आता किचनमध्ये कामास काम करत असते, कारण आजींसाठी तिला स्पेशल अशा जेवण बनवायला लावलेलं असतं आणि त्याच वेळेला ईश्वरीला तिथे उभं केलेलं असतं, कारण ईश्वरी तिला सांगणार असते की जेवण कसं बनवायचं ते. तर इकडे आता मामा आणि लावण्या सॉरी अंजली हे दोघंही आता दो दोघंही बोलत असतात की अर्णवसाठी ईश्वरीच परफेक्ट आहे, पण काय आहे ना, त्यांची पत्रिका जुळली नाही म्हणून थोडा इश्यू वाटतोय, पण काय हरकत आहे, पत्रिका जुळली नाही पण पुढे मनं जुळतील असं ते दोघंही म्हणत असतात. मग आता अंजली खूप खुश असते. ती म्हणते की मला तर मनापासून असं वाटते की आपण आता प्रयत्न करायला हवेत, अर्णवसाठी ईश्वरीच योग्य आहे. तर दोघांचंही बोलणं चालू असतं, कारण ईश्वरीचं वागणं, तिचा स्वभाव, तिचं शांत राहणं, तिच्यावरचे संस्कार हे सगळं काही अंजलीला पटत असतं आणि ती मामांना तेच सांगत असते की मामा तुम्हाला कशी वाटते ती ईश्वरी, तर ते ते पण म्हणतात की खरंच मला असं वाटतं की अर्णवसाठी ईश्वरीच बेस्ट आहे. लावण्याचं कसं, ती आत्ताची मुलगी आहे, म्हणजे तिला कामही जमत नाही आणि ती बोलणं पण तिचं कसं आहे ना उद्धटासारखं. आता त्या दोघांचे बोलणं लपवून ही वल्लरी इकडे ऐकत असते. त्यामुळे आता वल्लरी ऐकत असल्यामुळे आता वल्लरीचा खूप संताप होतो. तिला ने नेमकं असं वाटत असतं की अर्णवची लावण्याशी गाठ बांधायला पाहिजे आणि त्याच्या उलट अंजली आणि मामा बोलताय हे पाहून मामीचा संताप होतो. ते आता येतात आणि म्हणतात की तुम्ही दोघं काय बोलताय, अर्णवला ईश्वरी योग्य आहे असं ते कधीही शक्य होणार नाही, कारण तुम्हाला सत्य माहीत आहे की अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जुळलेलीच नाही, तेव्हा हे लग्न कसं काय होऊ शकतं आणि जरी झालंच तरी हे टिकू शकते का? तेव्हा प्रत्येकजण लग्न जमवताना पत्रिका तर पाहतच आणि आपलासुद्धा त्याच्यावर विश्वास आहे, मग असं आपण बेभरोसे लग्न होऊ द्यायचं नाही. मग आता त्यानंतर वल्लरीचं बोलणं ऐकल्यावर तरीसुद्धा मामांना आणि ईश्वरीला वाईटच वाटतं की मामींच्या मनात तर लावण्य आहे पण आपल्या त्याच्या उलट आहे, कारण आपल्या मनात ईश्वरी आहे, किती छान मुलगी आहे ती, परफेक्ट आहे ईश्वरसाठी, अर्णवसाठी असं सुद्धा ते म्हणत असतात. तर पुढे आता आजींनी कामाला लावले लावण्याला, कारण त्यांनी तिथे आणले तिला लावण्याला आणि ते तिची पारख करणार असतात की तिला काय येतं काय नाही हे सगळेजण बघणार असतात. ती आता चपाती करत असते एकटीच, तर ईश्वरी तिथे येते आणि तिचा तो पसारा पाहून म्हणते की अगं लावण्या, तू हे काय करत आहेस, एकतर इतकं पीठ सांडून ठेवलंय, त्यात मेन म्हणजे तू ही चपाती करतेस पण तव्यावर इतकं तेल का टाकलंय? ईश्वरी आता लावण्याला म्हणते की अगं तू चपाती बनवत आहेस, पुऱ्या नाही, पुऱ्या आणि चपाती ह्या दोघांमध्ये फरक असतो. मला असं वाटते की तुला जमत नसेल तर तू माझ्याकडून शिकून घे. पण लावण्याला खूप ॲटिट्यूड आहे.
आणि तिला ईश्वरीबरोबर बोलण्यात कोणत्याच प्रकारचा इंटरेस्ट नसल्यामुळे ती ईश्वरीला इग्नोर करत म्हणते की तू का मध्ये पडतेस, मला आजीने कामाला लावलंय ना, मग मी करेल ना, मला जसं मला माझी जी पद्धत आहे त्या पद्धतीने मी करत आहे, तू मध्ये इंटरफेअर का करत आहेस? मग आता ईश्वरी म्हणते अगं पण तुला चपात्या बनवायला लावलंय, उगाच तोंडावर पडशील म्हणून सांगते, तिथे पुऱ्या तळताना कढईमध्ये तेल टाकून पुऱ्या छोट्या छोट्या लाटून तळाव्या लागतात, पण तुला आता चपाती बनवायला लावली आणि त्यात ते पीठ इतकं चिकट असतं की पूर्ण पोळपाटाला ते लागत असतं. त्याच वेळेला अर्णव तिथे येतो आणि आता लावण्याच्या चपात्या पाहून तो म्हणतो की तू काय करत आहेस, चपाती बनवतेस का, जमते का तुला? तेव्हा तर त्याचं खाली लक्ष जातं तर काहीतरी भारताचा नकाशा काढल्यासारखंच काहीतरी वेगळं चित्र विचित्र तिने काढलेलं असतं. चपातीला आकारही नाही आहे, त्यावर भलं मोठं तेल टाकून ठेवले आणि ईश्वरीला आता हे सगळं पाहून खूपच आता आश्चर्य वाटू लागतं की साध्या चपात्यासुद्धा ह्या लावण्याला करता येत नाही आहेत. त्यावर आता अर्णव पण म्हणतो की हे बघ लावण्या, आज तुझी परीक्षा आहे, आजीने तुला चपात्या बनवायला लावल्या, त्यात तू असे चित्रविचित्र नकाशे काढशील तर आजी जेवणारच नाही, त्यांना परफेक्ट लागतं असं. तेव्हा हे लाव लावण्या वैतागते आणि म्हणते की अर्णव मी काय म्हणते, आज स्पेशल मेनू आपण बाहेरून मागवायचं का, राहू देत ह्या चपात्या, आपण बाहेरून जेवण मागवूयात ना. असं म्हटल्यावर आता अर्णवला जरा वाईटच वाटतो. तो म्हणतो की हे काय बोलतेस तू लावण्या, अगं आजीने तुला कामाला लावलं याचा अर्थ असा होतो की ती तुझी पारख करणार आहे, तिला बघायचं की तुला काय येतं काय नाही ते, तुला इथे कामासाठीच आणले ना, तू शिकून घे ना, तुला नाही येतं तर शिकून घे, हवं तर मी सिंदोरला विचार. तेव्हा आता ईश्वरीच्या गालातच हसायला येतं, कारण अर्णवने तिचं नाव घेतलेलं असतं ना. आणि मग आता तरीसुद्धा लावण्या म्हणत असते की नाही मला जमेल तसं मी करेल, पण मग बाहेरून जेवण नाही मागवणार का तू? त्यावर अर्णव म्हणतो नाही का, आज नाही मागवू शकत मी बाहेरून जेवण. अगं बनव, तुला जमेल, कोणतंही काम हे लगेच येतं का, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात आणि रोज रोज तू अशा चपात्या भाजशील ना तर तुला सवय होईल आणि एक दिवस तू सुद्धा परफेक्शनिस्ट होशील. आणि किचनचं काम करायला म्हणतात ना की प्रॅक्टिस करावी लागते, मग तू मिसेस इंदोरकडून शिकून घे. पण लावण्या म्हणते की मला कोणाच्याही मदतीची गरज नाही. तिला खूप इगो आहे आणि ईश्वरीसारख्या मुलीची तिला मदत नको आहे आणि म्हणूनच ती कुठेतरी माघार घ्यायला कमी पडते. तरीसुद्धा अर्णव आता परत परत पाहत असतो आणि वैतागतो आणि म्हणतो की किती पीठ चिकट आहे लावण्या, मला नाही वाटत आज तुला ह्या चपात्या लाटता येतील, खरंच मी तुला सांगते अगं ईश्वरीकडून तू मदत घे. तेव्हा ईश्वरी म्हणते की लावण्या अगं सरळ सांग ना तुला नाही जमत आहे तर, मी करायला तयार आहे ना, घे ना माझी मदत, काय बिघडणार आहे, शिकताना माणसाला मदत घ्यावी लागते कोणाची तरी. आजच्या दिवस मी सगळं हँडल करते, तू बघून घे की मी कसं करते आणि मग उद्या तू बनव, शिकायला काही पैसे लागतात का, आणि दोन शब्द गोड बोलले तर कोणीही काम करू देतच. मग आता लावण्या जरा तिचा ॲटिट्यूड कमी करते आणि मनात विचार करते की आता आजीला खुश करायचे म्हटल्यावर आपल्याला हाच पर्याय आहे आणि म्हणून ती आता ईश्वरीला म्हणते की ठीक आहे तू बनव चपाती. मग त्या दोघी मिळून आता चपात्या करत असतात. तर दुसरीकडे आता सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि मग त्यानंतर आता सगळेजण जेवत असतानाच राकेशची आठवण काढतात, कारण अंजली सगळ्यांना सांगते की आज राकेश येणार आहे. तर राकेश येणार आहे म्हटल्यावर तिला जेवण जात नसतं. ती म्हणते की मी थांबू का थोडा वेळ, हे येतीलच आत्ता. आणि सगळेजण मस्तपैकी जेवणावर ताव मारत असतात. त्याच वेळेला बेल वाजते. मग आता राकेश बाहेर फुलांचा बुके घेऊन आलेलाच असतो आणि मग आता दरवाजा उघडायला अंजली घाईघाई सुटते. तर ईश्वरी म्हणते, अहो तुम्ही जेवताय ना, मग बसा ना, मी उघडते ना दरवाजा, ते घरातच येणार आहेत ना, मग भेटतील ना तुम्हाला, मी उघडते, राहू द्यात. असं म्हणून आता ही ईश्वरी दरवाजा उघडायला जाते. तर बाहेरून राकेशला जोरात आवाज देऊ लागतो, अरे आहे की नाही कोणी, दरवाजा उघडतायत का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो आ-, आलेच, मी उघडतीये. आता ईश्वरीचा आवाज ऐकल्यामुळे राकेश जरा घाबरतो आणि तो म्हणतो की ईश्वरीचा आवाज आहे हा, ही ईश्वरी इथे काय करते? तो घाबरतो आणि लगेच तिथून सुटायलाच लागतो. आता तो पळून जातो. ईश्वरी दरवाजा उघडते आणि इकडे तिकडे बघते तर तिला कोणीच दिसत नाही. तर आता राकेश हा कोल्हापूरला न जाता तो इंदोरला गेलेला असतो, पण त्याने अंजलीला असं फसवलेलं असतं, कारण अंजलीने त्याला यायच्या अगोदर फोन केलेला असतो आणि विचारलेलं असतं की तुम्ही कुठे आहात, तुमचं काम झालं का? तेव्हा हा राकेश म्हणत असतो की मी कोल्हापूरचं काम आटपून आता निघालोय आणि मी थोड्याच वेळात घरी येणार आहे. तो अंजलीबरोबर खोटं बोलतोय हे आता मामांच्या लक्षात आलेलं आहे, कारण मामा जेव्हा इंदोरला गेलेले होते तेव्हा मामाने काचे गाडीच्या काचेमधून राकेशला पाहिलेलं असतं आणि म्हणूनच ते आता अर्णवला सांगत असतात की अर्णव मला एक गोष्ट सांग की राकेश हा नक्की कुठे गेला होता? तेव्हा अर्णव म्हणतो की राकेश जिजू तर कोल्हापूरला गेले होते ना कामासाठी, आता येतीलच ते. पण मग मामा म्हणतात की अरे अर्णव मला काय म्हणायचं आहे, मी जेव्हा कोल्हापूरला गेलो होतो ना तेव्हा मला राकेश दिसला रे आणि मी त्याला लगेच तिथूनच कॉल पण केला, पण त्याने कॉल उचललाच नाही माझा. मग मला थोडा वेळ असं वाटलं की हा गैरसमज आहे की भास आहे, पण मग मी जेव्हा काचेच्या आरशातून बघितलं ना अर्णव, तेव्हा मला खरोखर राकेशच दिसला, तोच होता राकेश. पण मग तो कोल्हापूरला गेला असं का सांगितलं त्याने, तो तर इंदोरला होता ना. तेव्हा आता अर्णव म्हणतो की काय म्हणजे राकेश जिजू दिदू दीदीला फसवताय का, खोटं बोलताय का ते? तेव्हा आता असं आहे का? मग आता मामा म्हणतात की हे बघ राकेश सॉरी अर्णव, आपण ना त्याच्याशी बोलायला पाहिजे की नक्की काय चाललंय त्याचं, तो खोटं बोलून असं घरातून एवढा दिवस बाहेर काय करत होता इंदोरला, मग इंदोरलाच त्याचं काम होतं तर मग त्याने खोटं का सांगितलं की तो कोल्हापूरला चाललाय म्हणून. मग आता अर्णव म्हणतो की मला ना राकेश जिजूंना भेटून हे गोष्ट क्लिअर करावीच लागेल, मी आताच राकेश जिजूंना आल्यावरती विचारतो की तुम्ही नक्की इंदोरला होतात की कोल्हापूरला, मग त्यांच्याच तोंडून ऐकूयात ना नक्की नक्की ते कुठे होते ते. आणि राकेशला पण माहिती असतं की त्यांनी मामांना पाहिलेलं असतं, राकेशने बरोबर मामांना पाहिलेलं असतं आणि त्यामुळेच त्याचा फोन उचललेला नसतो.
तर आता प्रेक्षकांनो, पुढे ही लावण्या आणि वल्लरी दोघी आता भेटून बोलत असतात की वल्लरी लावण्याचे कान भरत आहे. ती म्हणत आहे की हे बघ लावण्या, तू एकही संधी सोडू नको अर्णवचं मन जिंकण्याची. त्या ईश्वरीला असंच तडफडू दे. ईश्वरी आणि अर्णवचं लग्न व्हावं असं अंजलीला आणि मामांना मनापासून वाटतंय. पण आजीने तुला इथे का आणलंय माहिती आहे ना? तू थोडे दिवस चांगलं काम करशील ना तर आजी तुझ्यासाठीच अर्णवला परफेक्ट असं चूज करतील. त्यामुळे थोडे दिवस तुला एफर्ट्स घ्यावे लागतील, पण मला माहीत आहे कारण अर्णवशी तुझंच लग्न व्हायला पाहिजे. माझी मनापासून अशी इच्छा आहे आणि आजींनासुद्धा तेच वाटतंय. तर पुढे आता व अर्णवच्या आईचा फोटो ठेवलेला असतो, त्याला हार लावलेला असतो आणि ईश्वरी तिथे एक दिवा लावते आणि मग दिवा लावून ती बाजूला होते. आता आजीसुद्धा न्यूजपेपर वाचत असतात. तर इकडे आता वल्लरी आणि लावण्या एकमेकींना खुणवत असतात की आता काहीतरी प्लॅन करायला पाहिजे. आणि म्हणूनच तो दिवा पाहताच आता लावण्या विचार करते की आपण आता हा हार जाळूया, म्हणजे फोटोसुद्धा जळेल आणि सगळं आळ ईश्वरीवर येईल. म्हणून ती फोटोसमोर उभी राहते आणि असं पूजा करण्याचं नाटक करता करताच ती आता तो दिवा पुढे सरकवते आणि हाराला आग लागते. आता तो फोटोचा हार जळत असतानाच फोटोला पण त्याचे पूर्ण आगीचे लोट जात असतात आणि लगेच आता लावण्या ओरडायला लागते आणि म्हणते की आजी बघा, फोटोला आग लावली ईश्वरीने. आता ईश्वरीवर आळ आणून ती लावण्या मोकळी होते. वल्लरीला खूप आनंद होतो, पण आजी आता रडायला लागतात आणि ईश्वरीला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते की माझी खरंच चुकी नाही आहे, मी हे मुद्दामून नाही केलं, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा आता लावण्या म्हणते की ईश्वरी तू काय केलेस, अगं अर्णवची आई आहे ती, तिचा फोटो जाळलास तू, तिचा हार जाळलास तू, आता अर्णवची काय अवस्था होईल बघ जरा तू. मग आता ईश्वरी खूपच घाबरते आणि थरथरच कापायला लागते आणि म्हणते की माझा पहिला जॉब पण सुटला आणि आता माझी नोकरी जाईल वाटतं, अर्णव सर काय आता मला माफ करणार नाही, म्हणून ती खूपच घाबरते. तर आता प्रेक्षकांनो, ईश्वरी खूप घाबरली आहे आणि आता अर्णवची एंट्री दाखवली आहे. प्रेक्षकांनो, काय होईल? तो असा जळका फोटो पाहून जळत्या फोटोला आता आपल्या आईचा फोटो ईश्वरीने जाळला आहे ह्या विचारांमध्ये आता तो काय करेल, रागाच्या भरात काय निर्णय घेईल, हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत प्रेक्षकांनो. पण त्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. तर प्रेक्षकांनो, अजून एक तुम्हाला हा कस भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या आवडीच्या सिरियलचे डेलीचे जे काही रिव्ह्यू आहेत ते आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात उद्याच्या भागात. चला तर मग, धन्यवाद.